अटेंशन प्लीज. अटेंशन प्लीज.
नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, यूट्यूबवर तुम्ही बऱ्याच दिवसापासून करमणूक करत असाल. आत्तापर्यंत यूट्यूबवर तुम्ही इतक्या कथा ऐकल्यात, इतके दिवसापासून तुम्ही मनोरंजन केलं, परंतु एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल आणि कदाचित माझ्या ज्या रसिक मित्रांच्या लक्षात ही गोष्ट आलेली नाही, अशा लोकांसाठी मी हे निमंत्रण किंवा हे जाहीर प्रकटन मी या व्हिडिओद्वारे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवू इच्छितो. मित्रांनो, यूट्यूबवर सत्यकथा जर सुरुवात जर कोणी केली म्हणलं तर तो एकमेव राजेश पाटील आहे. बस, सत्यकथेचं पहिलं चॅनल म्हणून ओळखलं जाणारं, ज्याचे की वन मिलियन सबस्क्रायबर आहेत. आत्तापर्यंतच्या जेवढ्या काही कथा होत्या, जे काही स्टोरी होते, ते सगळं काही त्याच्यामध्ये भाकड कथा सांगितल्या जायच्या आणि त्याच्यामध्ये जे वर्णन होतं ते सगळं काही डमी खोटं असायचं. परंतु मी माझ्या लाईफमध्ये घडलेल्या सगळ्या घटना जशाच तशा मी या चॅनलच्या मार्फत आजपर्यंत आपल्यासोबत पोहोचवत आलो आणि पुढं सुद्धा हीच शृंखला मी कायम ठेवायचा विचार केलेला आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपल्याला तुमचे मला तुमच्या समोर कथा अपलोड करण्याकरिता किंवा तुमच्यापर्यंत कथा सादर करण्याकरिता पोहोचवण्याकरिता खूप अडचणी येत आहेत. त्यामुळं मी या चॅनलला आता कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्ही नाराज होण्याचं काहीच कारण नाही, कारण यासाठी मी एक पर्यायी व्यवस्था निवडली आहे आणि ते म्हणजे एक दुसरं बॅकअप चॅनल बनवलं आहे. त्या बॅकअप चॅनलला तुम्हाला जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्ही जॉईन व्हायचे. त्या बॅकअप चॅनलची लिंक मी या सदरील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, कारण आपलं हे सदरील चॅनल लवकरच यूट्यूबवरून मी रिमूव्हसुद्धा करून टाकणार आहे. त्याच्यामुळं आपले जे सन्माननीय सदस्य आहेत, सन्माननीय प्रेक्षक आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्या सर्वांना मी अशी विनंती करतो की सगळं काही मोफत आहे. सगळ्या प्रीमियम कथा तुमच्या आवडत्या भाषेमध्ये, तुमच्या आवडत्या व्हर्जनमध्ये आणि त्याच्यापेक्षा बरंच काही नवीन नवीन मी आपल्या नवीन चॅनलवर अपलोड करायचं ठरवलं आहे. आता काही कथेचे जुने जे भाग होते ते यूट्यूबनं अनावधानानं डिलीट केलं असेल किंवा त्यांना काही आपल्या कथेमध्ये आक्षेपार्ह वाटला असेल, त्याच्यामुळं आपले बरेच भाग रिमूव्ह केले गेले आहेत. परंतु मी आपल्या रसिक मित्रांना नाराज होऊ देणार नाही. ज्या आपल्या ज्या व्हिडिओंना बारा मिलियन, पंधरा मिलियन, अठरा मिलियन इतके व्ह्यू होते एकेका व्हिडिओला पंधरा पंधरा दिवसामध्ये, अठरा दिवसामध्ये, असे सगळे व्हिडिओ तिथून हटवले गेले आहेत. आता मी हे सगळे व्हिडिओ मी आपल्या नवीन चॅनलवर अपलोड करायचं ठरवलं आहे. सर्व व्हिडिओंचं बॅकअप म्हणजे सर्व त्या ते जे चॅनल आपण तयार केलं होतं आणि त्याच्यावर ज्या काही मी कथा अपलोड केल्या होत्या त्या सगळ्या कथा माझ्या स्वतःच्या असल्यामुळे मला सर्व कथांचं बॅकअप माझ्याकडे आहे. आणि जरी कुठल्या कथेचं बॅकअप नसेल तर तो प्रसंग मला आठवला की मी ते लगेचच रेकॉर्ड करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी समर्थ आहे. तर मित्रांनो, वाट बघू नका, आपल्या नवीन चॅन चॅनलला चटकन जॉईन व्हा आणि आपलं जे प्रीमियम व्हर्जनचे चॅनल चालू होणार आहे, जे की बॅकअप चॅनल, त्या बॅकअप चॅनलवर तुम्हाला बनवून राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही मला आत्तापर्यंत जे काही प्रेम दिलं, जे काही तुम्ही मला सहकार्य केलं, त्या सर्वांबद्दल मी आपल्या मनापासून आभारी आहे. ज्या रसिक मित्रांना माझ्या कथा आवडतात आणि जे खरोखरच माझे चाहते आहेत अशा सर्व लोकांना मी विनंती करू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलवर चॅनलवर जॉईन व्हायचे, आपल्या त्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करायचे. बाय बाय मित्रांनो, भेटूया आपल्या एका नवीन चॅनलवर आणि त्या चॅनलची लिंक बायोमध्ये आहे, म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक आहे. त्या लिंकवरून तुम्ही चटकन जॉईन व्हाल अशा अपेक्षेसह मी आजच्या या निवेदनाला इथं पूर्ण विराम देतो. आपली लवकरच भेट होईल नवीन चॅनलवर.